परमिट रूम बिअर बार सुरू करण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या यादीतील पॉईंट नंबर सहा, सॉल्वन्सी सर्टिफिकेट किंवा बँक गॅरंटी. तुमच्या एरियामध्ये असणाऱ्या लायसन फीच्या पन्नास टक्के रकमेची सॉल्वन्सी किंवा बँक गॅरंटी किंवा त्याला ऐपत प्रमाणपत्र असं म्हणतात. ऐपत प्रमाणपत्र किंवा सॉल्वन्सी तुम्हाला तुमच्या एरियामधील तहसीलदार ऑफिसमध्ये मिळते. पॉईंट नंबर सात, सात बाराचा उतारा. ज्या जागेवर तुम्ही परमिट रूम बिअर बार सुरू करणार आहे त्या जागेचा सात बाराचा उतारा. पॉईंट नंबर आठ, आठ अ चा उतारा. ज्या जागेवर तुमची इमारत आहे त्या इमारतीचा आठ अ चा उतारा. हा उतारा तुमच्या ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर परिषद या ठिकाणी मिळतो. पॉईंट नंबर नऊ, भाडे करार. जागा जर भाड्याची असेल तर तुम्हाला रजिस्टर भाडे करार किंवा लिव्ह अँड लायसन्स स्वरूपाचा भाडे करार लागतो. पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर किंवा शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी केलेला भाडे करार चालत नाही. पॉईंट नंबर दहा, जागा भाड्याची असल्यास जागा मालकाचा नाहरकत दाखला. शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर जागा मालकाचा नाहरकत दाखला घ्यावा. धन्यवाद.